पाऊस, ती आणि तो. तिला निस्सीम ओढ आहे त्याच्या भेटीची. तिला निस्सीम ओढ आहे त्याच्या भेटीची. तो तो भेटतोच तिला आभाळातून खाली येत थेंबा थेंबांनी. तो भेटतोच तिला आभाळातून खाली येत थेंबा थेंबांनी. बरसुनी जगवतो वरुण राजा अवघी सृष्टी. बरसुनी जगवतो वरुण राजा अवघी सृष्टी. घेऊया वरुण राजाकडून देण्याची दृष्टी. ती आहे अन्नदात्यासोबत, ती आहे अन्नदात्यासोबत करण्या नांगरणी, पेरणी आणि कापणी. तो आहे पोशिंदा जगाचा, तो आहे पोशिंदा जगाचा. आत्महत्येशिवाय होऊ दे त्याचा संसार सुखाचा. तू रहा प्रामाणिक वेळेचा वरुण राजा, तू रहा प्रामाणिक वेळेचा वरुण राजा. तुझ्या आणि तिच्या भेटीने होईल आनंदी पक्षी, प्राणी, वनस्पती आणि प्रजा. आली ती सखी होऊनी, आली ती सखी होऊनी अन्नदात्याच्या जीवनी. तळमळीने सांगतात दोघेही, तळमळीने सांगतात दोघेही, अडवा जिरवा पावसाचं पाणी, लावा झाडं अंगणी, जगवा झाडं जीवापाड जपुनी. ती आहेच, ती आहेच माझी तुमची काळी माय. ती आहेच माझी तुमची काळी माय. तो थेंबाने तो थेंब रूपाने पडला तरच ती जगणार हाय. माय बाप हो, आहे पावसावर सजीवांचं जगणं. माय बाप हो, आहे पावसावरच सजीवांचं जगणं. ती आणि तो आहे श्वासांचं श्वासाशी स्नेहपूर्ण वागणं. धन्यवाद.